रेड अलर्टची घोषणा झालेली आहे जालनाच्या नागरिकांना माझी विनंती आहे अनावश्यक तुम्ही बाहेर जाऊ नका दुसरा जे नदी काठावर राह राहणारे लोक आहेत त्यांना मी सांगतो की शासनाच्या वतीने गेस्ट हाऊस असेल कोलंब्रीकर नाट्यगृह असेल सरकारी शाळा असेल राष्ट्रीय दिवस शाळा असेल इथं तुम्हाला राहण्यासाठी आणि जेवण्यासाठी व्यवस्था शासनाने केलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही जिथं जिथं येईल जिथं जिथं लोकांना काही आवश्यकता असेल धान्य पुरवठा करणे असेल किंवा जे सामान भारतीय जनता पार्टीकडून आम्हाला वाटतं द्यायचे आम्ही देण्याची तयारी आहे आणि माझा नंबर लिहून घ्या नाईन एट टू थ्री एट वन ट्रिपल थ्री मी पुन्हा नंबर सांगतो नाईन एट टू थ्री एट वन फाई ट्रिपल थ्री या अगोदरी आम्ही लालबागमध्ये आम्ही चारशे किट वाटलेले आहे जर कोणाला कीट पाहिजे त्यांना काहीही असे म्हणजे चादरा पाहिजे असेल किंवा आमच्याकडून जेही मदत तुम्हाला असेल तुम्हाला या नंबर वाला कॉन्टॅक्ट करा तुमचा सेवक म्हणून आम्ही तुम्हाला पूर्ण मदत करण्यासाठी भारतीय जनता पार्टी कटिबद्ध आहे एवढंच सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र